नमस्कार, माता हिंगलाज टीव्ही बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवातीला पाहूया दिवसभरातील काही ठळक घडामोडी. जुन्या पेन्शन प्रमाणे सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजना लागू होणार. जिल्हा परिषद महिला व बालकल्याण सभापतीपदी ज्योती बोरसे तर शिक्षण आरोग्य सभापतीपदी सोनी कदम यांची बिनविरोध निवड. स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकरांच्या स्मारक कामाचे भाजप प्रदेश महामंत्री विजय चौधरी व खासदार डॉक्टर सुभाष भामरेंच्या हस्ते भूमिपूजन. 34 कोटींच्या रस्ते कामासह धुळ्यात प्रतीक करपेंच्या जिमचं थाटात उद्घाटन. बजरंग दलासह विश्व हिंदू परिषदेचे रस्त्यासाठी टाळ वाजवत आंदोलन. विशेष पल्स पोलिओ लसीकरण मोहिमेसाठी जनजागृती रॅलीचं आयोजन. आता पाहूया बातमीपत्र विस्ताराने. जुनी पेन्शन योजना लागू करण्याच्या मागणीसाठी कर्मचारी शिक्षकांच्या बेमुदत संपाच्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री माननीय एकनाथराव शिंदे यांनी जुनी पेन्शन योजना आर्थिक व सामाजिक सुरक्षेच्या तत्वावर अर्थसंकल्पीय अधिवेशनात स्वीकारण्यात येईल असे लेखी व तोंडी आश्वासन पाळून आज प्रत्यक्षात विधानसभेत घोषणा केली. याबद्दल माननीय मुख्यमंत्र्यांचे धन्यवाद व्यक्त करण्यासाठी त्यांचे प्रतिनिधी आमदार मंजुळाताई गावित यांचे प्रतिनिधी शिवसेनेचे जिल्हाप्रमुख डॉक्टर तुळशीराम गावित यांचा सत्कार करून पदाधिकाऱ्यांनी एकमेकांना पेढे भरवले व फटाक्यांची आतिषबाजी करीत निर्णयाचे स्वागत करून आनंदोत्सव साजरा केला. यावेळी समन्वय समितीचे राज्याचे निमंत्रक विश्वास काटकर यांचे अभिनंदन करण्यात आले. याप्रसंगी डॉक्टर संजय पाटील, प्रदेश उपाध्यक्ष अशोक चौधरी, जिल्हाध्यक्ष सुधीर पोद्दार, कोषाध्यक्ष सुरेश पाईकराव, कार्याध्यक्ष राजेंद्र माळी, उपाध्यक्ष SU Tayde, सल्लागार आदी पदाधिकारी उपस्थित होते. याप्रसंगी डॉक्टर पाटील यांनी या प्रकरणी सर्व पक्षांच्या आमदारांनी व सत्ताधारी विरोधी पक्षांच्या नेत्यांचे धन्यवाद मानून आभार व्यक्त केले.
राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणालीतील NPS बाजारामधील चढ उतारामुळे निर्माण होणारी गुंतवणूक विषयी जोखीम राज्य शासन स्वीकारेल असे जाहीर करून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी राज्यातील 1 नोव्हेंबर 2005 रोजी व त्यानंतर नियुक्त होणाऱ्या कर्मचारी अधिकाऱ्यांसाठी सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजना लागू करण्याचा निर्णय आज विधानसभेत जाहीर केला. या निर्णयानुसार कर्मचाऱ्यांनी विकल्प दिल्यास त्यांना शेवटच्या वेतनाच्या 50% इतके निवृत्तीवेतन व त्यावरील महागाई भत्ता वाढ तसेच निवृत्तीवेतनाच्या 60% इतके कुटुंब निवृत्तीवेतन व त्यावरील महागाई भत्ता वाढ मिळणार आहे.
हां डॉक्टर साहेब.
आज माननीय नामदार एकनाथराव शिंदे, मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांनी सर्व कर्मचारी शिक्षकांना जुनी पेन्शन योजना लागू करण्याचं मागच्या आमच्या 7 दिवसाचा बेमुदत संप आणि मागच्या 2 महिन्यापूर्वीचा बेमुदत संप या पार्श्वभूमीवर जे लेखी आश्वासन आणि तोंडी आश्वासन दिलं होतं की जुनी पेन्शन योजनेचं धोरण तत्वतः स्वीकारण्यात येईल, दिलेला शब्द आणि दिलेलं लेखी आश्वासन आज माननीय मुख्यमंत्र्यांनी विधानसभेत घोषणा करून जुनी पेन्शन योजनेतील दिलेल्या शब्दाप्रमाणे सेवानिवृत्त झाल्यावर शेवटच्या पगाराच्या 50% पेन्शन आणि महागाई भत्ता हे धोरण त्यांनी तत्वतः स्वीकार करून ती घोषणा केली. त्याबद्दल आज आम्ही सर्व सरकारी कर्मचारी, राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटनेच्या वतीनं आमदार मंजुळाताई गावित आणि शिवसेनाचे अध्यक्ष, जिल्हा अध्यक्ष डॉक्टर तुळशीराम गावित यांना पेढे भरून आम्ही आनंदोत्सव साजरा करत आहोत. आणि या आनंदोत्सव साजराचा सगळं यश सरकारी निमसरकारी कर्मचारी शिक्षक संघटना समन्वय समितीचे निमंत्रक आदरणीय विश्वास काटकर साहेब यांनी जे काही आज राज्यभरात जे काही 18 लाख कर्मचाऱ्यांचं आंदोलन यशस्वी घडवून आणलं आणि त्या पार्श्वभूमीवर माननीय मुख्यमंत्र्यांनी आणि सरकारने, राष्ट्रवादी असेल किंवा सगळे पक्ष, सर्व पक्षीय आमदारांनी याला साथ दिली आणि सर्व पक्षीय आमदारांनी आणि विरोधी पक्ष नेत्यांसह सर्वांचा आम्ही धन्यवाद व्यक्त करून माननीय मुख्यमंत्र्यांचा म्हणून धन्यवाद व्यक्त करतो. आणि या पद्धतीनं आम्ही माननीय एकनाथराव शिंदेंचा पुनश्च डॉक्टर तुळशीराम गावितांच्या जिल्हा अध्यक्ष यांच्या माध्यमातून त्यांना
दुपारी 3 वाजता पीठासीन अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत जिल्हा परिषद धुळेच्या महिला व बालकल्याण सभापतीपदी ज्योती बोरसे तर शिक्षण व आरोग्य सभापतीपदी सोनी कदम यांच्या नावांची घोषणा करण्यात आली. त्यामुळे समर्थकांनी ढोलताशांच्या गजरात गुलालाची उधळण करीत जल्लोष साजरा केला.
अनेक इच्छुकांची नावेही चर्चेत होती. अखेर आज भाजपच्या वतीने महिला व बालकल्याण सभापती पदासाठी वर्षी गटाच्या ज्योती देविदास बोरसे यांचा, तर शिक्षण व आरोग्य सभापती पदासाठी खलाने गटाच्या सोनी युवराज कदम यांचा एकमेव उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आला. उमेदवारी अर्ज दाखल करतेवेळी दोन्ही उमेदवारांचं जिल्हा परिषद अध्यक्षा धरती देवरे, उपाध्यक्ष देवेंद्र पाटील, सभापती हर्षवर्धन दहिते, बबन चौधरी, तुषार रंधे, कामराज निकम आदी उपस्थित होते. दुपारी 1 वाजेपर्यंत उमेदवारी अर्ज दाखल करण्याची मुदत होती. या मुदतीत या दोघांचे एकमेव उमेदवारी अर्ज दाखल झाले, त्यामुळे यांची बिनविरोध निवड करण्यात आली. सभापती निवडीसाठी दुपारी 3 वाजता पीठासीन अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत बैठक होऊन निवडीची घोषणा करण्यात आली. दरम्यान ज्योती बोरसे व सोनी कदम यांची सभापतीपदी वर्णी लागल्याने समर्थकांमध्ये प्रचंड उत्साहाचे वातावरण आहे. वर्षी गटाच्या ज्योती बोरसे ह्या देविदास बोरसे यांच्या पत्नी आहेत. वर्षी गावात देविदास बोरसे उर्फ DDR बापू यांचे चांगले प्रस्थ आहे. शिवाय नामांकित कॉन्ट्रॅक्टर म्हणून ते साऱ्यांना सुपरिचित आहे. या निवडीचा आमदार जयकुमार रावलांना चांगलाच फायदा होणार आहे. तर सोनी कदम ह्या माजी जिल्हा परिषद सदस्य तथा भाजपा नेते पंकज कदम यांच्या पत्नी आहेत. त्यांच्या निवडीमुळे अनेकांनी त्यांचे स्वागत करीत त्यांचे अभिनंदन केले आहे. तसेच त्यांना पुढील वाटचालीच्या शुभेच्छा देण्यात आल्या. सद्भावना, त्याग, देशासाठी बलिदान, एकतेचे प्रतीक असणारे थोर स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांचे स्मारक सर्वांसाठी प्रेरणादायी व आदर्शवत ठरेल, असे प्रतिपादन भूमिपूजनाप्रसंगी भाजपाचे महामंत्री विजय चौधरी यांनी केले. Dhule शहरातील स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांचे स्मारक हे जीर्ण झाले होते, तसेच त्याची दुरवस्था झालेली होती. त्यामुळे या स्मारकाचे सुशोभीकरण व नूतनीकरण कामाचे भूमिपूजन पालकमंत्री गिरीश महाजन यांच्या मार्गदर्शनाखाली भाजपाचे प्रदेश महामंत्री विजय चौधरी व खासदार डॉक्टर सुभाष भामरे यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आले. माजी महापौर सौ प्रतिभा चौधरी यांच्या संकल्पनेतून व सततच्या पाठपुराव्यामुळे महानगरपालिका विकास शुल्क निधी अंतर्गत या पुतळ्याच्या सुशोभीकरण व नूतनीकरण करण्यासाठी सुमारे 1 कोटी खर्चाचे काम मंजूर करण्यात आले होते. सुमारे 1 कोटी खर्चाच्या या कामात पुतळा परिसर सुशोभीकरण, रेलिंग, छोटा बगीचा कामांचा समावेश आहे. कार्यक्रमाचे प्रास्ताविक माजी महापौर सौ प्रतिभा चौधरी यांनी केले. या कार्यक्रमाला मदनलाल मिश्रा, माजी आमदार राजवर्धन कदमबांडे, विभाग कार्यवाह राजेश पाटील, शहर उपसंचालक संजय देसले, माजी शहर संघचालक साहेबचंद जैन, विधानसभा प्रमुख अनुप अग्रवाल, भाजपा महानगराध्यक्ष गजेंद्र अंपळकर, ग्रामीण जिल्हाध्यक्ष बबनराव चौधरी, माजी महापौर चंद्रकांत सोनार, मनपा आयुक्त तथा प्रशासक अमिता दगडे पाटील, महानगरपालिका शहर अभियंता कैलास शिंदे, नाशिक विभागीय अध्यक्ष महेश मुळे, प्रदेश उपाध्यक्षा सौ जयश्री अहिराव, माजी सभापती सुनील बैसाणे, माजी नगरसेवक नरेश चौधरी, प्रदेश ओबीसी उपाध्यक्षा सौ मायादेवी परदेशी, माजी सभागृह नेत्या सौ भारती माळी, प्रदेश सदस्या डॉक्टर माधुरी बापणांसह आदी भाजपचे कार्यकर्ते, महिला कार्यकर्त्या, पदाधिकारी उपस्थित होते.
प्रमुख मान्यवर उपस्थित झालेले आहेत. मी एकच सांगेल सगळ्या मान्यवरांना की आपले भारतीय जनता पार्टीचे सगळे नेते यांनी जो शब्द दिलेला होता धुळेकर जनतेला की सावरकरांचं स्मारक आम्ही करणार आहोत, ज्या वेळेला पांझरा नदीकाठी सभा घेण्यात आलेली होती, Dhule महानगरपालिकेच्या निवडणुका होत्या, त्यावेळेला आपले तत्कालीन मुख्यमंत्री आणि आताचे विद्यमान उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्रभाऊ फडणवीस आणि आपले गिरीशभाऊ महाजन, तसेच Dhule शहराचे लोकप्रिय खासदार डॉक्टर सुभाषबाबा भामरे, तसेच विधान सभा प्रमुख भानुभैया अग्रवाल, तसेच महानगराचे जिल्हा अध्यक्ष गजूशेठ आंबडकर यांनी धुळेकर राजवर्धन कदमबांडे बाबासाहेब यांनी जो धुळेकर जनतेला जो शब्द दिलेला होता की सावरकरांचं स्मारक आम्ही करू असा शब्द दिलेला होता, त्या दिलेला पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांनी दिलेला शब्द पाळण्याची संधी मला मिळाली. मी फार भाग्यवान आहे की सावरकरांचा स्वातंत्र्यवीर सावरकरांचं स्मारकाचं कामाचं जी महानगरपालिकेच्या विकास शुल्कमधून तरतूद मी महापौर असताना या कामासाठी 1 कोटीची तरतूद केलेली आहे आणि त्या कामाचा आज भूमिपूजनाचा कार्यक्रम होत आहे. सावरकर हे 28 मे 1883 मध्ये यांचा नाशिक जिल्ह्यातील भगूर या गावी जन्म झाला. त्यांचे वडील दामोदर पंत आणि आई राधाबाई यांना 3 अपत्य होते. त्या 3 अपत्यापैकी 2 नंबरचे आपले सावरकर हे होते. त्यांचे मोठे बंधू बाबाराव सावरकर आणि लहान बंधू नारायण सावरकर असा त्यांचा परिवार होता. परंतु लहानपणापासूनच सावरकरांना स्वातंत्र्य देशभक्ती त्यांच्या कणाकणात भरलेली होती. एक थोर देशभक्त, साहित्यिक, कवी, थोर समाज सुधारक असे आपले स्वातंत्र्यवीर सावरकर यांनी आपल्या देशासाठी स्वातंत्र्यासाठी खूप मोठा लढा दिलेला आहे. त्यांना 50 वर्षाची अंदमानच्या तुरुंगामध्ये जी शिक्षा झाली होती ती शिक्षा भोगत असताना त्यांचा अतोनात छळ करण्यात आला. गाड्याच्या तेलाच्या घाण्याला त्यांना बैलासारखं तिथे सावरकरांना जुंपण्यात आलं. नारळाच्या काथ्या कुटायला लावल्या. तसेच अनेक त्रास, अनेक प्रकारचा त्रास, अनेक प्रकारच्या वेदना, अनेक प्रकारचा छळ त्यांचा त्यावेळेच्या ब्रिटिश सरकारने केला होता. असे थोर स्वातंत्र्यवीर सावरकर यांचा आज भूमिपूजनाचा आणि नूतनीकरणाचा स्मारकाचा शुभारंभ होत आहे.
माजी महापौर प्रदीप करपे यांच्या संकल्पनेतून आज Dhule शहरातील पारोळा रोड अहिंसा चौकातील छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याजवळ 34 कोटी रुपयांच्या रस्ता कामाचं उद्घाटन भाजप प्रदेश महामंत्री विजय चौधरी यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळेस माजी केंद्रीय मंत्री व खासदार डॉक्टर सुभाष भामरे हे देखील उपस्थित होते. यावेळेस खासदार डॉक्टर सुभाष भामरे, जिल्हा परिषद अध्यक्षा धरती देवरे, भाजपा जिल्हाध्यक्ष गजेंद्र अंपळकर, ग्रामीण जिल्हाध्यक्ष बबनराव चौधरी, माजी महापौर प्रदीप करपे, चंद्रकांत सोनार, प्रतिभाताई चौधरी, ज्येष्ठ नेते हिरामण गवळी, संजय सेठ अग्रवाल, कमलाकर एलमामे, डॉक्टर माधुरी बोरसे, दिनेश बागुल, बबन बाबूलाल चौधरी, चेतन मंडोरे आदींसह भाजपा पदाधिकारी, कार्यकर्ते व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या ठिकाणी खासदार डॉक्टर सुभाष भामरे व विजय चौधरी यांच्या हस्ते प्रकाश टॉकीज ते राष्ट्रीय महामार्ग पावेतोर रस्ता काँक्रिटीकरण करणे सुमारे 12 कोटी, राज्यस्तरीय नगरोत्थान योजनेअंतर्गत नेताजी सुभाषचंद्र बोस स्मारक ते नटराज टॉकीज पुढे 80 फुटी रोडापर्यंत रस्ता डांबरीकरण व गटार कामं करणे सुमारे 12 कोटी, तसेच राज्यस्तरीय नगरोत्थान योजनेअंतर्गत विविध भागातील सुमारे 10 कोटी रुपयांची विकास कामे अशा एकूण 34 कोटी रुपयांच्या रस्ता कामाचा शुभारंभ नारळ वाढवून करण्यात आला. यावेळेस बॉडी बिल्डरांच्या उपस्थितीत जिमचे थाटात उद्घाटन करण्यात आले. या चौकात रस्ता कामाच्या उद्घाटनासाठी मंडप टाकल्यामुळे या ठिकाणी मात्र वाहतुकीची कोंडी झाली होती.
रोड अतिशय महत्वाचा रोड आहे. त्या रोडसाठी मी आणि एकदा बाबासाहेबांनी, डॉक्टर बाबासाहेबांनी मला बोलवलं की आपल्याला हा रस्ता करायचा, म्हणून बाबासाहेबांनी मला सांगितलं आणि बाबासाहेबांच्या प्रयत्नाने आणि माझ्या परिकाष्ठाने काम करण्याने आम्ही दोघींनी आज 12 कोटीचा 80 फुटी रोड आणि त्या आम्हाला भारतीय जनता पार्टीचे सर्व नेते ज्या ज्या वेळेस कुठे काही त्या कामाची फाईल थांबली असेल तर त्यासाठी या भारतीय जनता पार्टीचे जयकुमार भाऊ असतील, विजय भाऊ असतील, आपले महापौर असताना चंद्रकांत बापू असतील, प्रतिभाताई असतील, यांनीही मदत केली. आणि दुसरा रस्ता आपल्या Dhule शहरामधून महानगरपालिकेला बनवता येणार नाही म्हणून तो PWD मधून आपला प्रकाश टॉकी पासून तर आपला हायवे पर्यंत जो राष्ट्रीय महामार्ग आहे तो अहमदाबाद पासून तर कलकत्ता आणि कलकत्त्यापासून बांगलादेशमध्ये जाणारा असं आंतरराष्ट्रीय महामार्गावर आपला थोडासा भाग हा Dhule महानगरपालिकेतून जातो, पण Dhule महानगरपालिकेला तो रस्ता करायचा असेल तर PWDची परवानगी घ्यावी लागते. पण बाबासाहेबांना मी स्वतः बाबासाहेबांनी सांगितलं, मी स्वतः रवींद्र चव्हाण साहेब जे आपले सार्वजनिक बांधकाम मंत्री आहेत त्यांच्या लक्षात आणून दिलं, विजू भाऊंना सांगितलं, जयकुमार भाऊंना सांगितलं, गिरीश भाऊंना सांगितलं आणि त्यांच्या माध्यमातून या मॉडर्न रस्त्यासाठी 12 कोटी रुपये त्यांच्या माध्यमातून हा मंजूर झालेला आहे. याच्यासाठी बाबासाहेबांनी बऱ्याच वेळेस आमच्या बरोबर राहून प्रयत्न केलेले आणि आम्ही सर्वांनी या रस्त्यासाठी मोठा महानगरपालिकेच्या माध्यमातून सर्व अधिकाऱ्यांनी या रस्त्यासाठी खूप मोठं सहकार्य केले. असे दोन महत्त्वाचे रस्ते आज आपण या रस्त्याचं उद्घाटन होणार आहे. त्याचं काम देतानाही आम्ही सर्वांनी ठरवून जो चांगलं काम करणारे Dhule शहरातले कॉन्ट्रॅक्टर AB वाघ यांना ते काम आम्ही दिलेलं आहे. म्हणजे अतिशय चांगलं काम करण्याचं त्यांचं Dhule शहरात नाव आहे. आपण सर्वजण या कामासाठी उपस्थित राहिला. त्याचप्रमाणे माझा मुलगा प्रतीक.
Dhule शहरातील मध्यवर्ती भागात असलेल्या शासकीय तंत्रनिकेतन विद्यालयाच्या भिंतीस आणि फुलवाला चौक ते महात्मा गांधी पुतळा या गजबजलेल्या रस्त्याच्या समांतर असलेला भाग दुर्गंधीने बेदखल झालाय. याचा गैरफायदा अवैध व्यवसायासाठी केला जात असल्याचा आरोप करीत या भागात CCTV कॅमेरे लावावेत अशी मागणी बजरंग दल व विश्व हिंदू परिषदेच्या शिष्टमंडळाने केली आहे. यासाठी विश्व हिंदू परिषद Dhule शाखा व बजरंग दलाच्या शिष्टमंडळाने टाळ वाजवत महानगरपालिकेचे आयुक्त व पोलीस अधीक्षक यांना निवेदन देण्यात आलं. प्रस्तुत निवेदनात म्हटलं आहे की शहरातील मध्यवर्ती भागात असलेला शासकीय तंत्रनिकेतन विद्यालयाच्या भिंतीस आणि फुलवाला चौक ते गांधी पुतळा या गजबजलेल्या रस्त्याच्या समांतर असलेला भाग दुर्गंधीने बेदखल झालाय. याचा गैरफायदा अवैध व्यवसायासाठी केला जात आहे, म्हणून या परिसरात CCTV कॅमेरे लावावेत अशी मागणी करण्यात आली आहे. यावेळेस महानगर अध्यक्ष निलेश रुनवाल, महानगर मंत्री उमेश चौधरी, जिल्हाध्यक्ष योगीराज मराठे, राहुल खिलोसिया, अरुण नानकर, राजेंद्र खंडेलवाल, लोकेश चौधरी, अमोल जाधव, निखिल बडगुजर, सचिन मराठे, प्रकाश बर्डिया, प्रदीप दीक्षित, विनायक बडगुजर, मुकेश लोन, महादेव पाटीलसह आदी कार्यकर्ते उपस्थित होते.
या ठिकाणी आज विश्व हिंदू परिषद बजरंग दलच्या वतीने शहरातील एका मध्यवर्ती ठिकाणी सामाजिक समस्येवर महापालिकेचे आयुक्त आणि पोलीस अधीक्षक Dhule यांना निवेदन देण्यात आलेले आहे. शासकीय तंत्रनिकेतन विद्यालयाचा भिंतीला लागून असलेला आग्रा रोडच्या फुलवाला चौक ते गांधी पुतळा याला पॅरलल असलेला रस्ता काही लोकांच्या जाणीवपूर्वक केर कचरा टाकल्यामुळे आणि सार्वजनिक स्वरूपामध्ये तेथे मुतारीचा यूज केल्यामुळे दुर्गंधीयुक्त झालेला आहे. हा शहरातल्या मध्यवर्ती रस्त्याला पॅरलल रस्ता असल्याने जर हा रस्ता स्वच्छ करून, फवारणी करून, येथे दिवे लावून आणि CCTV footage कॅमेरे लावून जर जनतेसाठी खुला केला तर शहरातल्या प्रशासनावर वाहतुकीचा जो बोजवारा आहे त्याला खूप मोठा रिलीफ मिळणार आहे. पण जाणीवपूर्वक हा रस्ता काही लोकांनी दुर्गंधीयुक्त करून समाजाला वापरण्यासाठी बाधित केलेला आहे, ज्यामुळे इथे अनेक अवैध प्रकार घडतात. अंमली पदार्थांचं प्राशन या ठिकाणी केलं जातं. अनेक प्रकारचे अवैध गुन्हेगारांचा वावर या ठिकाणी होतो आणि जेणेकरून शहराची कायदा आणि सुव्यवस्था बिघडू शकेल असे सगळे उपक्रम इथे केले जातात, राबवले जातात. याला पायबंद बसावा म्हणून विश्व हिंदू परिषद बजरंग दल नेहमी सक्रिय असते आणि म्हणून व्यापारी पेठेतून सर्व व्यापाऱ्यांना एकत्र करून आज महापालिकेचे आयुक्त आणि पोलीस अधीक्षक Dhule यांना हे निवेदन दिले आहे. आम्हाला नक्की विश्वास आहे की यावर कारवाई होऊन हा रस्ता स्वच्छ करून, सुरळीत करून, डागडुजी करून या ठिकाणी दिवे आणि CCTV कॅमेरे लावण्यात येतील आणि जनतेच्या वापरासाठी, वाहतुकीसाठी हा रस्ता खुला होईल.
जागतिक आरोग्य संघटनेने सन 1988 मध्ये पोलिओ निर्मूलनाचे ध्येय निश्चित केले आणि त्यानुसार राज्यात सन 1994 पासून राष्ट्रीय पल्स पोलिओ लसीकरण मोहीम दरवर्षी राबवण्यात येते. यामध्ये 5 वर्षाखालील सर्व बालकांना पोलिओची लस देण्याचे उद्दिष्ट निश्चित करण्यात येते. गेली 25 वर्ष सातत्याने पोलिओ निर्मूलनाकरिता सर्वच जण योगदान देत आहे. भारतामध्ये 13 जानेवारी 2011 नंतर आजपर्यंत एकही पोलिओ रुग्ण आढळून आलेला नाही. भारताला पोलिओ निर्मूलनाचे प्रमाणपत्र मार्च 2014 मध्ये मिळालेले आहे. यावर्षी नेहमीप्रमाणे विशेष पल्स पोलिओ मोहीम लसीकरणाचे नियोजन करण्यात आले आहे. त्या अनुषंगाने दिनांक 2 मार्च 2024 रोजी नंदी रोड नागरी प्राथमिक आरोग्य केंद्र व हजारखोली नागरी प्राथमिक आरोग्य केंद्र अंतर्गत AIT प्राथमिक स्कूल येथून व मारिया उर्दू स्कूल, महानगरपालिका शाळा क्रमांक 17, महानगरपालिका शाळा क्रमांक 53 54, कबीरगंज मुस्लिम नगर येथून विद्यार्थ्यांची पल्स पोलिओ मोहीम जनजागृतीसाठी रॅली काढण्यात आली. यावेळी शाळेतील मुख्याध्यापक, शिक्षक तसेच वैद्यकीय अधिकारी doctor Prashant Marathe, doctor Hina Kazi, PHN Shweta Kadam, Priyanka Suryavanshi, Surekha Kamble, Priyanka Vasave, Sangeeta Pawara, Komal Bangar व शाळेतील मुलं मोठ्या उत्साहाने रॅलीमध्ये सहभागी झाले होते. सदर विशेष पल्स पोलिओ मोहिमेचा लाभ शहरातील सर्व लाभार्थ्यांनी घ्यावा असं आवाहन Dhule महानगरपालिका आरोग्य विभागाच्या वतीने करण्यात आले आहे. शेवटी पुन्हा एक नजर ठळक घडामोडींवर.
जुन्या पेन्शनप्रमाणे सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजना लागू होणार. जिल्हा परिषद महिला व बालकल्याण सभापतीपदी ज्योती बोरसे तर शिक्षण आरोग्य सभापतीपदी सोनी कदम यांची बिनविरोध निवड. स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकरांच्या स्मारक कामाचे भाजप प्रदेश महामंत्री विजय चौधरी व खासदार डॉक्टर सुभाष भामरे यांच्या हस्ते भूमिपूजन. 34 कोटींच्या रस्ते कामासह धुळ्यात प्रतीक करपेंच्या जिमचं थाटात उद्घाटन. बजरंग दलासह विश्व हिंदू परिषदेचे रस्त्यासाठी टाळ वाजवत आंदोलन. विशेष पल्स पोलिओ लसीकरण मोहिमेसाठी जनजागृती रॅलीचं आयोजन. आणि याचबरोबर माता हिंगलाज टीव्हीचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत राहा फक्त माता हिंगलाज टीव्ही. जय हिंगलाज.